Palkar. मा माझ्या शाळेचे नाव बाल विकास विद्यालय. मी आत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. सर्वांना इथे इथे जमलेल्या सर्वांना सर्वांना सुरुवात करतो माझ्या गाण्याला. माझ्या गाण्याचे नाव पतंगा उंच उंच जा. निळ्या निळ्या रंगाने लाल लाल तुरा, झिलमिल झरलेला हिरवा पिसारा, मानेवर बांधलेला पाणीदार दोरा, गगनाचा राजा पतंगा उंच उंच जा, पतंगा उंच उंच जा. निळ्या निळ्या रंगाने लाल लाल तुरा, झिलमिल झरलेला हिरवा पिसारा, मानेवर बांधलेला पाणीदार दोरा, गगनाचा राजा पतंगा उंच उंच जा, पतंगा उंच उंच जा. मागे सरले सारे वैरी, दाखवली तू त्यांना पायरी, शान तुझी रे अशी आगई, बघून त्यांना आली घेरी, मस्त शत्रू आता सैरवळ पळे, जिंकण्यास तुला आता आकाशा मोकळे, भीर भीर गाठू आता गगनास निळे, होऊन महाराजा पतंगा उंच उंच जा, पतंगा उंच उंच जा. निळ्या निळ्या रंगाने लाल लाल तुरा, झिलमिल झारलेला हिरवा पिसारा, मानेवर बांधलेला पाणीदार दोरा, गगनाचा राजा पतंगा उंच उंच जा, पतंगा उंच उंच जा, पतंगा उंच उंच जा. धन्यवाद.